का झालंय म्हणेन तर आपल्या इथं आलं नाही, पण जोडीदाराच्या इथं आलंय बघा. तर तिथं चाललोय बघायला म्हणून. हे हरभर काढणार आहेत बघा म्हणून तर हे जोडीदार ते पलीकडे जमा करायलेत बघा आता. आणि पुन्हा हे झालं की आपल्या इकडे अर्धा गहू परवा दिवशीच गोळा केला होता आणि अर्धा राहिला होता, ते जमा करून घेतो म्हणून तर येईपर्यंत. पुन्हा लय इकडे आलतो, हरभरा किती राहिले ते बघायला. तर हे बघा, एवढं राहिलंय हरभरा. एवढं झालं की आपल्याच रानातून आणलं तर ते टर्न बसत नव्हता म्हणून रिवर्स घातलं मागं, पुन्हा पुढे घेतलं बघ. आपल्या खळावर आणलंय बघा म्हणून तर आता लावायलेत रिवर्स घेऊन बघा. पलीकडे आपला गहू आणि हे वागले मामा तर आधी चढलेत बघा गव्हाचे मशीन लावायची आधी. मशीन चालू केली बघा आता. कोणी आणून दिले पेंडा तिकडे राहिलेला, आम्ही इथल्या टाकायलो बघा वर. झाला बरं का आपला गहू काढायचा, लय लवकर झाला बाबा. मी म्हणलं दिवसभर जातं का नाही, दिवसभर गेलं काय नाही बाबा, झालं. पण जास्त काय गहू झालं नाही बरं का, मळीयंतरचे चारच कट्टे झाले बघा. जाऊ द्या, त्याच्यात समाधानी. ते घरी न्यायचे होते म्हणून इकडे आलतो. ह्या भयाकर बैलगाडी घेऊन चल म्हणू लागला मला, म्हणू लागला बस. म्हणलं बाबा ह्याला फळा नाही तर मी कुठं बसू. बैलगाडी आणली बरं का रानात, आता पोते भरून न्यायचेत घरी बघा आपल्याला. हे आपलं इकडे पोते टाकले बरं का बैलगाडीत आणि आता चाललो घरी. पोते घरी आणून टाकलो बरं का. आता झालो निवांत बघा, आता कशाचं टेन्शन नाही.